नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज नमस्कार करतोय. आम्हाला कुठलं मतदान अपेक्षित नाही, परंतु आपण उजव्या कालव्यावरती आता निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यावरती आत्ता उभे आहोत. या ठिकाणी प्रवरेला 27 तारखेला पाणी आलं, त्यानंतर येथील शेतकऱ्यांची 12 दिवस लाईट ऑफ होती. पहिल्यांदा 5 दिवसाचं शटडाऊन त्या ठिकाणी देण्यात आलं. येथील शेतकऱ्यांना 2 तास लाईट दिली. त्यानंतर परत 7 तारखेपर्यंत ते वाढवलं आणि पुन्हा एकदा जवळजवळ 12 दिवस त्या ठिकाणी akole तालुक्यातील शेतकऱ्यांना लाईट मिळाली नाही. येथील नागरिक या पाण्यापासून वंचित राहिला. आत्ता आपण उजव्या कॅनलवरती आहोत. प्रवरेला पाणी आहे, ते जवळजवळ रोटेशन 27 तारखेनंतर आजपर्यंत चालू आहे आणि यापुढे किती काळ चालणार आहे माहीत नाही. आता या पाटाला पर पाणी या ठिकाणी वाहत आहे, अतिशय मोठ्या स्वरूपाचं सर्वांना पाणी या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, akole तालुका वंचित राहिला आहे. पाण्यावाचून 12 दिवस झाले तिष्ठत पडला आहे. दोन्ही बाजूला, akole तालुक्याच्या दोन्ही बाजूला पाणी असताना या ठिकाणी येथील शेतकऱ्याला, येथील नागरिकांना आणि मतदारांना एक थेंबभरही पाणी या ठिकाणी मिळत नाही. प्रशासनाने त्या ठिकाणी GR काढला. माननीय दंडाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी असं म्हटलं की पाणी खाली वाहून न्यायचं आहे, येथील शेतकऱ्यांची लाईट ऑफ करा आणि संपूर्णपणे येथील शेतकरी नेस्तनाबूत झाला. आज प्रवरेला पाणी होतं, आज या उजव्या कॅनॉलला पाणी चालू झालंय, उद्या आणखी कुठेतरी पाणी चालू होईल, परंतु धरणं अक्षरशः कोरडी ठाक पडलेली आहेत. धरणांमध्ये एक TMC पाणी साठा शिल्लक नाही मित्रांनो. काल अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दानाफान उडवली. akole तालुक्यातील शेतकरी नेस्तनाबूत झाला. त्याचे टोमॅटो असतील किंवा काढणी झालेले कांदे असतील किंवा सर्व पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. जे ऊस आहेत, आडसाली ऊस आडवे झालेले आहेत, झोपून गेलेले आहेत. याचे पंचनामे कुठेतरी होणं अपेक्षित आहे, परंतु राज्य आणि देश काबीज करण्याच्या नादात येथील शेतकऱ्याकडे कुणाचंही लक्ष नाही. काना डोळा केलेला आहे, शेतकऱ्याचं कुणी वाली नाही अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. प्रवरेला पाणी गेलं, आता पिण्यासाठी गेलंय, हरकत नाही, खालचेही आमचेच बांधव आहेत, परंतु लगेच पाण्याचं त्या ठिकाणी नियोजन वाढवलं. यामागे मित्रांनो असं होत नव्हतं. येथील पाणी सल्लागार समिती अस्तित्वात आहे की नाही? akole तालुक्यातील आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली वर्षभर अतिशय चांगल्या स्वरूपाचं पाण्याचं नियोजन झालेलं आहे. akole तालुक्यातील मुळा, प्रवरा आणि आढळा तिन्ही खोऱ्यामध्ये कुणाचंही akole तालुक्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष त्या ठिकाणी आलेलं नाही. शेतकऱ्यांना आत्तापर्यंत नियोजन आमदार साहेब आपण चांगलं केलं आहे. याआधी मी सांगतो, विद्यमान खासदार आदरणीय सदाशिवराव लोखंडे साहेबांनीही शेतकऱ्यासाठी खाली ज्यावेळी जायकवाडीला पाणी चाललं तेव्हा मी साक्षीदार आहे. या ठिकाणी प्रवरेच्या सेतू पुलावरती 2 दिवस आम्ही उपोषण केलं. मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी समन्यायी पाणी वाटप करा, परंतु येथील शेतकऱ्यांवर अन्याय करू नका म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो. 2 दिवस आम्ही त्या ठिकाणी नदीवरती उपोषण केलं. तशीच वेळ आत्ता आलेली दिसते. मित्रांनो, या ठिकाणी उजव्या कॅनॉलला पाणी चालू झालंय. माझ्या डाव्या कॅनॉलच्या शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी आहे, परंतु क्रायटेरिया काय लावला जातोय माहीत नाही. मित्रांनो, या ठिकाणी फक्त काहीतरी मताचं राजकारण करायचं म्हणून हे पाणी चाललंय, हे योग्य नाही. आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमदार साहेब आणि या ठिकाणी मतं मागण्यासाठी येणाऱ्या संपूर्ण पक्षाच्या जे कुणी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करू इच्छितात त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे. akole तालुक्यातील शेतकरी नेस्तनाबूत झालाय, तो देशोधडीला लागलाय. या ठिकाणी आपण या शेतकऱ्याकडे पाहिलं पाहिजे. 2 तासामध्ये अक्षरशः पिण्याचं पाणी तरी भरून होईल का? येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी अक्षरशः जो गाई धंदा होता, कर्ज काढून इथल्या युवकांनी त्या ठिकाणी मोठमोठाल्या गाई विकत आणल्या, परंतु पाण्या वाचून त्या ठिकाणी त्या गाई धंदाही बेचिराख होण्याच्या मार्गावरती आहे. पाणी तर दोन्ही बाजूने आमच्या चाललंय, परंतु ते पाणी नेमकं कुठं चाललंय आम्हाला त्याचे काही काडी मात्र फायदा का नाही? आणि धरणांची अवस्था आपण पाहणं गरजेचं आहे. मी एका लग्नाच्या निमित्तानं त्या ठिकाणी भंडारदरा धरणाच्या परिसरात गेलो होतो. भंडारदरा धरणात अक्षरशः पाण्याचं या रोटेशन नंतर त्या ठिकाणी तो कोरडा ठाक पडणार आहे. निळवंड्याची तीच अवस्था आहे. मग समजा याच्यानंतर आता अवकाळी पडलाय, याच्यानंतर केव्हा पाऊस पडेल सांगता येत नाही. आणि मग येथील शेतकरी काय करणार आहे, येथील नागरिक काय करणार आहे, येथील मतदार काय करणार आहे? या पुढील काळात पाऊस पडेपर्यंत येथील शेतकरी, येथील नागरिक तिष्ठत पडणार आहे.
म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे सर्व प्रशासनाला, माझी नम्रतेची विनंती आहे या नेते मंडळींना, या ठिकाणी या शेतकऱ्याकडे कुठेतरी पाहिलं पाहिजे. akole तालुक्यातील शेतकरी पाण्या वाचून तिष्ठत असताना हे पाणी आपण वाहून नेणार आहात, परंतु या पुढील काळात येथील शेतकऱ्याला आभाळाकडे पाहण्याची, डोळे लावण्याची वेळ निश्चितपणाने येणार आहे. विदर्भातील शेतकऱ्याप्रमाणे या ठिकाणच्या शेतकऱ्याची अवस्था येत्या जून महिन्यात पाऊस पडेपर्यंत होणार आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, शेतकऱ्यांची बाजू मांडत असताना येथे कुठेतरी आम्ही काही कुणावरती टीका टिप्पणी करायची नाही. तुम्ही राज्य काबीज करा, देश काबीज करा, परंतु येथील शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नेहमीप्रमाणे akole times शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिला. प्रवरेला त्यावेळी पाणी सुटलं, त्यावेळी तेथील शेतकऱ्यांची वीज बंद करू नये हे akole टाईम्सने ठणकावून मांडलं, त्याबद्दल मी akole टाईम्सचे आभार मानतो. परंतु या पुढील काळात संपूर्ण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी सर्वांनी या ठिकाणी अवकाळीत नुकसान झालेला शेतकरी, उद्ध्वस्त झालेला शेतकरी आणि akole तालुक्यातील पाण्या वाचून वंचित असणारा शेतकरी त्याच्या दुतर्फा पाणी वाहून जात असताना या ठिकाणी अक्षरशः मेटाकुटीला आलाय, नेस्त नाबूद झालाय. येथील दूध उत्पादकांची अवस्था पहा, येथील ऊस उत्पादकांची अवस्था पहा, येथील सर्व शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, येथील शेतकऱ्यांकडे भावांनो लक्ष द्या. मताचं राजकारण होईल, त्या ठिकाणी निवडणुकांचं राजकारण होईल, आपण राज्य आणि देश काबीज करू, परंतु ज्या मतदारांकडून आपल्याला मतांची अपेक्षा आहे तो मतदारच जर तिष्ठत पडलेला असेल, लाईनीत उभा असेल तर निश्चितपणानं हे योग्य नाही. उजव्याला पाणी सोडलंय, डाव्यालाही पाणी सोडावं, तेथीलही शेतकरीच आहे, तेथीलही नागरिक आहे, तेथीलही मित्र आपले सर्व मतदार बांधवच आहेत. आपण पाणी वाहून न्या, परंतु या पुढील काळात लक्षात ठेवा मित्रांनो, माझा हा शब्द लक्षात ठेवा, जून महिन्याच्या शेवटपर्यंत कधीकधी पाऊस पडत नाही, तोपर्यंत पिण्याचं सुद्धा दुर्भिक्ष येथील शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या वंचित शेतकऱ्याची बाजू आपण हिरहिरीने त्या ठिकाणी मांडावी ही विनंती सर्व तमाम नेते मंडळींना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.